नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
जत मंगळवेढ्याचा दुष्काळ हटू दे, पांडुरंगाला तुकाराम बाबांचे साकडे. महाराष्ट्रासह कर्नाटकातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तपोवन रेवणसिद्ध चिखलगी भुयार येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळा चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आयोजित धार्मिक सोहळ्याला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. मंगळवारी दुपारी बारा वाजता हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या कीर्तनानंतर फुले टाकण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोहळ्यात सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, भैरवनाथ शुगर लवंगीचे चेअरमन अनिल सावंत, मंगळवेढा मार्केट कमिटीचे संचालक सोमनाथ अवताडे, जगन्नाथ रेल्वे विठ्ठल साखर कारखान्याचे संचालक सचिन वाघाटे, मंगळवेढ्याचे माजी सभापती प्रदीप खांडेकर, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, भगीरथ भालके, शिवसेनेचे वेताळ भगत, पंढरपूर येथील अमर पाटील, आनंद पाटील, दिगंबर यादव, अमोल म्हमाने, मारुती वाकडे, नागेश बिराजदार, पांडुरंग माळी, रेवणसिद्ध बिराजदार, बसवंत बिराजदार, मनोज माळी, माजी पंचायत समिती सदस्य नितीन पाटील, सलगर बुद्रुकचे माजी सरपंच बंडू जाधव, चिखलगी भुयारचे माजी सरपंच दिनेश पाटील, उपसरपंच नवनाथ मेटकरी, गुरुसाहेब बिराजदार, लक्ष्मण निकम, देवकर गुरुजी, पुंडलिक साठे महाराज, प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायत, संजय धुमाळ, भारत क्षीरसागर आदी उपस्थित होते. तुकाराम बीजचे मुख्य कीर्तन हबप तुकाराम बाबा महाराज यांचे झाले. कोरोनाचा काळ आठवा, माणुसकी जपा, एकमेकांना सहकार्य करा असे आवाहन हबप तुकाराम बाबा महाराज म्हणाले. कायम दुष्काळाचा कलंक माथी घेऊन फिरणाऱ्या जत मंगळवेढा तालुक्याचा दुष्काळ हटणार आहे तरी कधी? पाणी योजना मंजूर होऊन त्याला तातडीने निधी उपलब्ध होणे गरजेचे आहे. जतला पाणी आणण्यासाठी संकते मुंबई मंत्रालय पायी दिंडीसह पाणी परिषदा व आंदोलने केली, त्याला आज यश मिळाल्याचे समाधान आहे. येणाऱ्या काळात जत व मंगळवेढा तालुक्यातील बांधापर्यंत पाणी येईपर्यंत जलचळवळ सुरूच राहणार असल्याचे बाबांनी यावेळी स्पष्ट केले. जत मंगळवेढ्याचा दुष्काळ हटू दे असे साकडे यावेळी तुकाराम बाबा यांनी पांडुरंगाला घातले. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, भगीरथ भालके यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना तुकाराम बाबा यांच्या कार्याचे कौतुक करत बाबांना सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली. जनता न्यूजशी बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.